वाघ आणि चतुर म्हातारी. एका घनदाट जंगलात एक लहानसा वाघ राहायचा. त्याला भूक लागली की तो इतर प्राण्यांना त्रास द्यायचा. एके दिवशी त्याला जोरात भूक लागली. तो शिकार शोधत असताना एका म्हातारीच्या झोपडीपाशी आला. वाघ म्हणाला, "ए म्हातारी, मला खायला काहीतरी दे, नाहीतर मी तुला खाईन." म्हातारी घाबरली. ती हुशार होती. तिने एक युक्ती केली. ती म्हणाली, "बाळा, तुला खूप मोठा बलवान बनायचंय ना?" वाघ म्हणाला, "हो, मला जंगलाचा राजा व्हायचंय." म्हातारी हसून म्हणाली, "तर मग आधी डोळे बंद कर, मी तुला एक जादुई खीर देते. ती खाल्ल्यावर तू खूप मोठा होशील." वाघ आनंदाने डोळे बंद करून बसला. म्हातारीने पटकन आपली झोपडी बंद केली आणि मागच्या दरवाजाने पळून गेली. वाघ बराच वेळ वाट बघत राहिला, पण काहीच मिळाले नाही. शेवटी त्याला समजले की म्हातारीने तिची बुद्धी वापरून आपली फसवणूक केली आहे. तेव्हापासून वाघ कधीही कुणालाही त्रास देत नाही.